एक वर्षापासून पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात जालना पोलिसांना यश. पीडित मुलीसह प्रियकराला सातारा जिल्ह्यातून पोलिसांनी घेतलं ताब्यात. जालना येथील अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटची कामगिरी. जालन्यातून एका वर्षापूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावण्यात जालना येथील अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटला यश आलं आहे. पीडित मुलीसह प्रियकराला अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेतलं आहे. जुना जालना भागात राहणाऱ्या एका 13 वर्ष 6 महिने वयाच्या अल्पवयीन मुलीस मागील वर्षी 5 मार्च 2024 रोजी लग्नाचे आमिष दाखवून एका मुलाने फूस लावून पळवून नेले होते. या प्रकरणी कदम जालना पोलीस ठाण्यामध्ये सचिन बापू गायकवाड, वय 21 वर्ष, राहणार कैकाडी मोहल्ला, जुना जालना याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सदर अल्पवयीन मुलीच्या एक वर्ष होऊनही शोध लागत नसल्याने सदर गुन्हा हा अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटकडे वर्ग करण्यात आला होता. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटच्या पथकाने या घटनेतील आरोपी सचिन गायकवाड याची माहिती काढली. त्यानंतर सदरील आरोपी त्याच्या प्रेयसीसोबत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील खलकरवाडी शिवारात राहून ऊस तोडणीचे काम करत असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. या माहितीवरून पोलीस पथकाने तातडीने खलकरवाडी शिवार गाठून सचिन गायकवाड यास त्या अल्पवयीन मुलीसह ताब्यात घेतले आहे. या दोघांना घेऊन पोलीस पथक जालन्यात दाखल झाले आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष शाखा जालना येथील अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी याचेबाबत बारकाईने माहिती काढून प्रकरणात तांत्रिक विश्लेषण केले असता नमूद आरोपी हा पीडित मुलीसोबत पोलीस ठाणे उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा हद्दीतील खलकरवाडी या गाव परिसरामध्ये येथून ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे कदम जालना यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील कारवाई कदम जालना पोलीस करत आहे. सदरील कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस अधिकारी प्रियंका तुपे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर बाविस्कर, स्थानिक गुन्हे शाखा जालना, महिला अंमलदार पुष्पा खरटमल, संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.
दिनांक 5/3/2024 रोजी पोलीस ठाणे कदीम जालना येथे हद्दीतील कैकाडी मोहल्ला येथील एक मोरंडी मोहल्ला येथील एका महिलेने तिची मुलगी, पीडित मुलगी, वय वर्ष 13 वर्ष 6 महिने, हिला आरोपी नामे सचिन बाबू गायकवाड यांनी फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर घटनेला एक वर्ष झाल्यानंतर होऊन सुद्धा आरोपी व पीडित ही मिळून न आल्याने पोलीस अधीक्षक माननीय बन्सल सर यांच्या आदेशाने सदरचा तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष आमच्याकडे तपासाला आला होता. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा मोबाईल नंबर वगैरे हस्तगत करून सदर आरोपी व पीडित हे उमरज पोलीस ठाणे, उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे या हद्दीतील खलकरवाडी येथे ऊसतोडीचे काम करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आमची टीम आम्ही सदर ठिकाणी पाठवली आणि तेथून आरोपीला ताब्यात घेतलं. तसेच पीडितेला पण ताब्यात घेऊन पीडितेला तिच्या कुटुंबियाच्या पीडित व आरोपी यांना पोलीस ठाणे कदीम जालना येथे हजर केले आहे.